हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज इतर काहीच न बोलता आपण डायरेक्ट टॉपिककडे वळूया. तर आज मी तुमच्याशी मीशो शॉपिंग हॉल शेअर करणार आहे, ज्यामध्ये मॅक्सी ड्रेसेस, वन पीसेस आणि काही लॉन्जरीज पण आहे, ज्या अगदी बजेट फ्रेंडली आहे, कम्फर्टेबल आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला मग एक एक करून मी कोणते ड्रेसेस घेतलेत आणि ते किती कम्फर्टेबल कसे आहेत हे सगळं डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर करते आणि सगळ्या ड्रेसेसची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला जर परचेस करायचे असेल तर तुम्ही चेकआउट करून नक्कीच घेऊ शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मॅक्सी म्हणजे कम्फर्ट आणि मॅक्सीशिवाय मला दुसऱ्या कुठल्याच ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही. घरच्या घरी मला मॅक्सीच घालायला आवडते, अशा माझ्या बऱ्याच मैत्रिणी असतील. पण आजकाल मार्केटमध्ये मॅक्सी ड्रेसेस इतके सुंदर यायला लागले आहेत, जी न म्हणजे जी जुनी मॅक्सी स्टाईल होती ती सोडून आता तुम्ही अशा प्रकारचे मॅक्सी ड्रेसेस यूज करू शकता, जे दिसायलाही सुंदर दिसतील आणि तेवढाच कम्फर्ट आहे. तर सगळ्यात पहिला हा जो आत्ता मी मॅक्सी ड्रेस घातलेला आहे तो मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे, ज्याचा नेक मला खूप आवडला. स्लीवलेसमध्ये जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर स्लीवलेसमध्येही खूप जास्त कम्फर्टेबल हा ड्रेस आहे. त्यानंतर, अ, इकडची जी फिटिंग आहे ती फिटेड आहे आणि त्यानंतर हा फेअर लाईन ड्रेस आहे, म्हणजे फिटेड अजिबातच वाटणार नाही आहे, कम्फर्टेबल वाटेल. जसं तुम्ही मॅक्सीमध्ये फील करता तसं या ड्रेसमध्ये फील होतं आणि खूप स्टायलिश आणि ऑलवेज प्रेझेंटेबलही तुम्ही दिसता. म्हणजे काय ही मॅक्सीच घालते किंवा तुझा ड्रेसिंग सेन्स चेंज कर असं आपल्याला बरेचदा सांगितलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा with comfort dressing sense change करू शकता. एक नवीन स्टाईल तुम्ही, अ, म्हणजे स्वतःसाठी हे करू शकता. खूप छान वाटेल, प्रेझेंटेबल दिसाल आणि स्टायलिश पण दिसाल. म्हणजे घरी घालण्यासाठी इवन बाहेर घालण्यासाठी हा ड्रेस तेवढाच सुंदर आणि कम्फर्टेबल आहे. तर या ड्रेसची किंमत, आता मला सगळ्या ड्रेसेसची किंमत आठवत नाही आहे, त्यामुळे साईडला मी ड्रेस आणि त्याची किंमत साईडला देते, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर सगळ्या ड्रेसेसची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हा पहिला ड्रेस, त्यानंतर फ्लोरल प्रिंट आहे. पिंक ड्रेसवर तुम्ही बघू शकता व्हाईट कलरची अशी छान फ्लोरल प्रिंट आहे. खूप मोठी अशी प्रिंट नाही आहे, त्यामुळे ड्रेस अगदी नाजूक दिसतो. आणि पूर्ण ड्रेस मी आता तुम्हाला दाखवते असा. याचा व्ही नेक खूप सुंदर दिसतोय. मटेरियल याचं कॉटन आहे आणि प्राईजही फक्त थ्री नाईंटी रुपीज आहे. आणि थ्री नाईंटी रुपीजमध्ये इतकी सुंदर मॅक्सी जर मिळत असेल तर घरी घालण्यासाठी इवन बाहेर घालण्यासाठी हा ड्रेस तुम्ही नक्कीच परचेस करू शकता.
त्यानंतर हा दुसरा मॅक्सी ड्रेसेस आणि सगळ्या ड्रेसेसची कलर मी खूप डार्क. त्यानंतर हा दुसरा मॅक्सी ड्रेस आणि जे ड्रेसेस मी घेतले आहेत त्याचे colour pink, red, yellow, green असेच कलर घेतले जे मला पर्सनली खूप आवडतात. तर हा सेकंड मॅक्सी ड्रेसच आहे. हा ड्रेस या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, काल अश्विनच्या बर्थडेला मी हा घातलेला. तर हा पण कॉटन मटेरियलमध्ये आहे, कम्फर्टेबल आहे. त्यानंतर याचा जो नेक आहे त्याच्या नेकला अशी नॉट आहे आणि याच्या स्लीव्ज मला खूप आवडल्या, पफ आहे स्लीव्जमध्ये. त्यानंतर स्लीव्ज ज्या स्लीव्जच्या या साईडला ही अशा छान नॉट आहे. जर घरी घालण्यासाठी तुम्हाला या कम्फर्टेबल वाटत नसतील तर तुम्ही इथे स्टिचही करून घेऊ शकता, अगदी छोटीशी नॉट ठेवून, कारण घरी घालण्यासाठी हे मला कम्फर्टेबल वाटत नाही आहे. पण हा ड्रेस तुम्ही घरीच नाही तर बाहेरही घालू शकता. काल मी बाहेर घातलेला पण म्हणजे खूप छान दिसत होता. कलरमुळे कपडे खूप छान दिसतात आणि कम्फर्टेबल तर आहेच. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, आपल्याला कॉटन कपडे घालावेसे वाटतात, त्यातल्या त्यात आपल्याला कम्फर्टेबलही पाहिजे असतात. तर हा अगेन फ्लोरल प्रिंट ड्रेस आहे. त्यानंतर फेअर लाईन ड्रेस आहे आणि मी नेहमी ट्राय करत असते की फेअर लाईनच ड्रेस घ्यायचे, म्हणजे जी वेस्टपर्यंतची जी फिटिंग असते, इथपर्यंतची जी फिटिंग असते ती फिटेड असते. त्यानंतरचा जो खालचा भाग असतो, पोटापासून ते पायापर्यंतचा जो भाग असतो तो फेअर लाईन असतो, म्हणजे त्यामुळे आपल्याला फिटेड वाटत नाही आणि तेवढंच कम्फर्टेबलही वाटतं. तर या ड्रेसची किंमतही I think चारशे की चारशे समथिंग काहीतरी असेल. सगळे जे ड्रेसेस आहे ते बजेट फ्रेंडली म्हणजे साडेचारशे रुपयाच्या आतमधले आहेत सगळे. तर हा पण ड्रेस आता मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. खूप सुंदर, खूप सुंदर आहे. तर या ड्रेसच्या स्लीव्ज खूप सुंदर आहेत. बघा इथून असे पफ आहेत आणि त्यामुळेही खूप छान दिसतो. त्या त्याचप्रमाणे नेकही खूप मस्त आहेत, नॉट आहे आणि हा ड्रेस एम साईज आहे, त्यामुळे मला थोडासा मोठा वाटतोय, थोडासा लूज वाटतोय, पण हा मी रिटर्न करणार नाही आहे कारण यामध्ये स्मॉल साईज अवेलेबल नव्हती. तर इथे मी असे जे नॉट आहे ते असे अटॅच करून घेईल, त्यामुळे थोडंसं फिटेड हा ड्रेस वाटेल, कारण ड्रेस मला खूप आवडलाय. कलरमुळे तो तेवढाच सुंदर दिसतोय, त्यानंतर कम्फर्टही आहे. सो तुम्ही बघू शकता आणि घरी घालण्यासाठी नक्कीच या ड्रेससाठी मी टेन आउट ऑफ टेन देईल. मला पर्सनली खूप आवडलं आहे आणि म्हणूनच जे काही आता मी रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करणार आहे ते सगळे ऑनेस्ट रिव्ह्यू शेअर करणार आहे. यानंतरचेही जे ड्रेसेस असणार आहे त्याचे सगळे ऑनेस्ट रिव्ह्यू आहे. तर हा ड्रेस, त्यानंतर जो पहिले मॅक्सी ड्रेस दाखवला, दोन्हीही ड्रेसेस घरी घालण्यासाठी इवन बाहेर घालण्यासाठीही खूप सुंदर आणि कम्फर्टेबल आहे. तर नक्कीच या दोन ड्रेस, हे दोन्ही ड्रेस तुम्ही परचेस करू शकता.
त्यानंतर आता तिसरा ड्रेस हा शॉर्ट ड्रेस आहे. बाहेर फिरायला जाण्यासाठी किंवा इव्हन बाहेर घालण्यासाठी जर शॉर्ट ड्रेस तुम्ही घालत असाल तर खूप छान ड्रेस आहे. अगदी लाईट वेट आहे, जॉर्जेट मटेरियल आहे, खूप सुंदर क्यूट असा कलर आणि प्रिंटही तेवढीच सुंदर आहे. तर आणि हा ड्रेस तुम्ही ऑफ शोल्डरही घालू शकता, कारण शोल्डरला याच्या इलास्टिक आहे. जर ऑ-, ऑफ शोल्डरसाठी कम्फर्टेबल असाल तर खूप छान दिसेल. त्यानंतर स्लीव्ज पफ आहेत, स्लीव्सच्या या साईडलाही इलास्टिक आहे. त्यानंतर नेकवर अशी नॉट आहे जी की ओपन होत नाही, जस्ट फॉर शो म्हणून ही नॉट दिली आहे. आ, त्यानंतर या साईडलाही इलास्टिक आहे, त्यामुळे तुमची स्मॉल साईज असेल किंवा एम साईज असेल तर दोन्ही साईजमध्ये हा जातो. हा मी स्मॉल साईज मागवला आहे. अ, बाकीचेही जे काही ड्रेसेस मी मागवते स्पेशली मीशोवरून ते स्मॉल साईज असतात, अदरवाईज मला एम साईज लागते. तर हा ड्रेस बघू शकता, परत फेअर लाईन ड्रेस आहे. इथपर्यंत हा टाईट येतो, म्हणजे वेस्टपर्यंत टाईट येतो. त्यानंतर खालचा जो पार्ट आहे हा फेअर लाईन येतो, म्हणजे त्यामुळे, अ, फिटेड वाटत, वाटत नाही, कम्फर्ट वाटतं आणि टाईटही वाटत नाही. तर हा पण ड्रेस मी तुम्हाला आता ट्राय करून दाखवते की किती क्यूट आणि किती छान दिसतो. तर स्क्वेअरमध्ये याचा नेक येतो. त्यानंतर स्लीव्ज बघा किती छान दिसत आहेत, अगदी कम्फर्टेबल आहे. म्हणजे जे हे स्लीव्सचं जे इलास्टिक आहे ते अगदी कम्फर्टेबल आहे, खूप टाईट असं नाही आहे. आणि हे पण इलास्टिकच आहे, पण हे पण अगदी कम्फर्टेबल आहे. त्यानंतर आपला इथपर्यंतचा जो पोर्शन आहे त्याची वेगळी फिटिंग आहे. त्यानंतर आपला टमी एरिया जो असतो त्याचीही एक वेगळी फिटिंग आहे. त्यानंतर जी वेस्ट लाईन किंवा हिपपासूनचा खालपर्यंतचा जो पोर्शन आहे म्हणजे नीपर्यंतचा, तो एक वेगळा पोर्शन दिसतो जिथे फेअर लाईन येते. आणि मला पर्सनली इथून जे ड्रेसेस असतात इथपर्यंत फिटिंग असलेले छान वाटतात आणि पाहिजेही असतात. त्यानंतरचं जी फिटिंग असते ती फिटिंग मला आवडत नाही. मला असे फेअर लाईन ड्रेस आवडतात. मॅक्सिमम माझ्याकडे जेवढेही वन पीसेस आहे ते सगळे फेअर लाईन ड्रेसच आहे, ज्यामध्ये मला पर्सनली कम्फर्ट वाटतो. टाईट रे ड्रेस असला की खूप गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होतो, इवन मलाच ते स्वतःला दिसायला चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी प्रिफर करते की असे फेअर लाईन ड्रेसेस घ्यावे ज्यामध्ये कम्फर्ट वाटतो आणि खूप छानही दिसतं. तुम्ही बघू शकता की किती क्यूट आणि किती सुंदर कलर आहे याचा. आणि या ड्रेसची किंमत फक्त थ्री फॉर्टी फाईव्ह रुपीज आहे. जर बाहेर कुठे तुम्हाला घालून जायचं असेल, अ, पार्टी असेल किंवा इवन तुम्ही कुठे फिरायलाही जाणार असाल तर असे ड्रेसेस तुम्ही नक्कीच कॅरी करू शकता. लाईट वेट आहे, जास्त जागाही लागणार नाही आणि तेवढेच सुंदरही दिसतील.
शोल्डर ड्रेसमध्ये जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर या ड्रेसचा नेक तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही करू शकता. म्हणजे जर तुम्हाला ऑफ शोल्डर घालायचा असेल पण असा घालायचा असेल तर असाही तुम्ही करू शकता. त्यानंतर पूर्ण ऑफ शोल्डरही हा ड्रेस होतो. जर ऑफ शोल्डरमध्ये तुम्हाला कम्फर्ट असेल, तुम्ही घालत असाल तर हाही ड्रेस टू इन वन म्हणजे नेकमध्ये तुम्ही असे व्हेरिएशन्स करू शकता. तर अशाही प्रकारे तुम्ही हा ड्रेस वेअर करू शकता. खूप क्यूट दिसेल. कॉलेज गोईंग गर्ल असेल किंवा मग ऑफिस पार्टी असेल तर असे ड्रेसेस सिम्पल, क्यूट आणि कम्फर्टेबल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेट फ्रेंडली असतात. तर अशाप्रमाणे नेकमध्येही तुम्ही व्हेरिएशन्स करू शकता. मला पर्सनली हा ड्रेस खूप आवडलेला. जॉर्जेट मटेरियल आहे पण तरीही खूप सुंदर, खूप अफोर्डेबल आहे. या ड्रेसकडेही तुम्ही नक्कीच जाऊ शकता. त्यानंतर आणखी एक शॉर्ट ड्रेस मी ऑर्डर केला होता, पण तो ड्रेस मला फारसा आवडला नाही आणि जे सगळे ड्रेसेस आहेत ते म्हणजे एकदम आले नाहीत, त्यामुळे तो जो ड्रेस होता तो मला रिटर्न करायचा होता. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर तो का रिटर्न केला आहे ते त्या व्हिडिओमधून तुम्हाला जास्त कळेल. तर चला तो ड्रेस कसा होता आणि मी तो का रिटर्न केला हे तुम्हाला सांगते.
हा आहे फोर्थ ड्रेस ज्याचा नेक कॉलरमध्ये आहे, स्लीव्जही जशा शर्ट्सला असतात तशा आहे. त्यानंतर साईडला दोन पॉकेट आहे, अशी एक बेल्ट दिला आहे जो अटॅच करून आपण लावू शकतो. पण या ड्रेसमध्ये तुम्ही बघू शकता म्हणजे नेकपासून खालपर्यंत बटन्स आहे आणि त्यामुळे हा जो एरिया जो आत्ता मी तुम्हाला दाखवते आहे तो थोडासा ओपन अप होतो आणि त्यामुळे जो कम्फर्ट असतो तो मिळत नाही. आणि खालच्या साईडलाही हा ड्रेस मला थोडासा टाईट वाटला, म्हणजे बसताना जी बटन्स आहेत ती अशी ओपन होणार आणि त्यामुळे आपण आता आतील कपडे तर आपण घालतच असतो आणि खालीही आपण शॉर्ट विअर करतो, पण त्याचा कलर वेगळा दिसतो कारण तो असा ओपन अप होतो. त्यामुळे मला या ड्रेसमध्ये तेवढा कम्फर्ट वाटला नाही. खालून असा थोडासा कट आहे, कटचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण बसल्यानंतर ओपन झालं की मग आतमधले कपडे दिसतात आणि ते चांगले वाटत नाही. त्यानंतर थोडीशी फिटिंगही याची मला वाटत होती. फेअर लाईन ड्रेस हा नव्हता, फिटेड ड्रेस मला वाटला आणि मटेरियलही याचं मला अजिबात आवडलेलं नाही. त्यानंतर त्याचं पॅटर्नही मला आवडलं नाही. दिसायला तो ड्रेस खूप सुंदर दिसत होता पण अजिबात कम्फर्ट नव्हता. त्यामुळे हा ड्रेस लवकर आल्यामुळे मला तो लवकर रिटर्नही करावा लागला. म्हणून मी हा त्याचा एक छोटासा व्हिडिओ काढून ठेवला आहे, याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा.
तर असे चार ड्रेसेस मी ऑर्डर केलेत, दोन मॅक्सी ड्रेसेस आणि सगळे ड्रेसेस जसं मी बोलले की फोर फिफ्टीच्या आतमधले आहेत आणि दोन शॉर्ट ड्रेसेस, ज्यापैकी हा शॉर्ट ड्रेस मी ठेवला आहे आणि जो ग्रीन कलरचा शॉर्ट ड्रेस होता त्याच्या मटेरियलमध्ये, त्याच्या पॅटर्नमध्ये
म्हणजे त्याचं पॅटर्न, मटेरियल मला आवडलं नाही, त्यामुळे मी तो रिटर्न केला. बाकीचे तिन्ही ड्रेस खूप कम्फर्टेबल, अफोर्डेबल आहेत आणि तेवढेच सुंदरही आहेत. त्यानंतर आता आपल्या स्त्रियांना कम्फर्टेबल ड्रेस तर हवाच असतो, पण सगळ्यात महत्त्वाचा स्त्रियांचा कम्फर्ट असतो तो म्हणजे लॉन्जरीज, म्हणजेच स्त्रियांचे आतले कपडे, ब्रा. तर मी पर्सनली ब्रँडेड ब्रा वापरते आणि तो जो कम्फर्ट असतो तो खूप महत्त्वाचा असतो. त्याकडे त्यामागे बरेचसे असे रिझन्स आहेत, तर तो एक वेगळा टॉपिक आहे, त्यावर सध्या मी आता बोलणार नाही आहे. पण मीशोवरून फर्स्ट टाईम मी दोन ब्रा ऑर्डर केलेल्या आणि कन्फ्यूज होते की कशा असणार, जस्ट ऑर्डर करायच्या, बघायचं होतं मला मटेरियल म्हणून मी ऑर्डर केलेल्या. आणि आता मी तुम्हाला दोन्हीही ब्रा दाखवते, त्याची क्वालिटी सांगते. तर रेड आणि पिंक कलरच्या या दोन ब्रा आहेत. तर ह्याचं कॉटन मटेरियल आहे दोन्ही ब्राचं. दोन्हीही ब्रा अफोर्डेबल आहे, खूप कम्फर्टेबल आहे, फुल कव्हरेज आहे, म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं, तर खूप छान आल्या. फर्स्ट टाईम मी अशा मीशोवरून किंवा मग नॉन ब्रँडेड ब्रा मागवल्या. सगळ्यात जास्त मला आवडलेली याची गोष्ट म्हणजे याची ही इलास्टिक जी खालच्या साईडनी येते. होतं असं की जर तुमचा बस्ट साईज मोठा असेल तर ब्रा ही वर जाते आणि इथून ती अशी वर गेली की मग इथे आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. पण जर अशी मोठी इलास्टिक किंवा पट्टी असेल तर ती ब्रा वर जात नाही आणि कम्फर्ट कायम राहतो. त्यानंतर फुल कव्हरेज आहे, कॉटन मटेरियल आहे. फक्त याचा जो हा बेल्ट आहे तो थोडासा जाड मला वाटला, म्हणजे असा जाड, अदरवाईज इलास्टिक खूप छान आहे. त्यानंतर या साईडलाही इनफ काय म्हणतात त्याला हे दिलेलं आहे. त्यानंतर या साईडचंही जे इलास्टिक आहे ते अगदी कम्फर्ट आहे. ही bra I think two seventy की टू एवन टू एटीला आहे आणि ही थ्री थर्टी आहे. बाकी दोन्ही मला सेम वाटलं मटेरियल, फुल कव्हरेज, कम्फर्ट आणि कॉटन मटेरियल. सो नक्कीच या दोन्ही ब्रा मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण ड्रेसेसचा कम्फर्ट तर आपण बघतो, पण सगळ्यात जास्त कम्फर्ट जे आपले आतले कपडे असतात त्यामध्ये असायला हवा. तर खूप कम्फर्टेबल, अफोर्डेबल. याच्याही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याचा साईज विथ तुम्हाला सगळं तिथे मिळेल, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टू साईज तुम्ही ऑर्डर करू शकता. मला तरी पर्सनली खूप आवडल्या. तर या दोन ब्रा. आणि फायनली अशी होती मीशोवरची शॉपिंग. सगळं काही मस्त आलेलं आहे आणि याआधीही मी मीशोवरून शॉपिंग केलेली आहे ड्रेसेसची, म्हणजे सलवार सूट ओ विथ ओढणी, तेही खूप सुंदर आणि कॉटन मटेरियलमध्येच आहे, तर ते मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलं आहे. तर यापैकी जे मी तुम्हाला ड्रेसेस दाखवले सगळ्या ड्रेसेसचे अगदी ऑनेस्ट रिव्ह्यू दिलेले आहे. जो ड्रेस मला आवडला नाही तो मी रिटर्न केला, बाकीचे सगळे ड्रेस मी ठेवणार आहे. सो अशी होती शॉपिंग. तुम्हाला या ड्रेसमधला कुठला ड्रेस आवडला आणि, अ, आजचा व्हिडिओही तुम्हाला कसा वाटला आणि आणखी दुसऱ्या विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तसंही मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्या विषयावर व्हिडिओ बनवेल. तर चला आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.